रेणा सहकारी साखर कारखान्याने भेदभाव न करता विश्वासार्हता कायम ठेवली आहे. माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांचं प्रतिपादन. मांजरा परिवारातील एक घटक असलेल्या रेणा सहकारी साखर कारखान्याने आपल्या वाटचालीत कधीही कोणासोबत भेदभाव केला नाही. शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीचे कार्य सातत्याने सुरू ठेवले. यातून शेतकरी व कारखाना यांचे एक विश्वासाचे नाते निर्माण झाले आहे. ते विश्वासाचे नाते कायम ठेवत आपली वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन रेणा साखर कारखान्याचे संस्थापक माजी मंत्री सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख यांनी केले. रेणा कारखान्याच्या 19व्या गळीत हंगामाचा शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. सहकार महर्षी दिलीपराव देशमुख साहेब व लातूर ग्रामीणचे आमदार धीरज विलासराव देशमुख साहेब व मान्यवरांच्या शुभहस्ते गव्हाणीत ऊसाची मोळी टाकून गळीत हंगाम 2024-25 चा शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी माजी आमदार त्र्यंबक भिसे, राज्य साखर संघाचे सदस्य आबासाहेब पाटील, माजी चेअरमॅन यशवंतराव पाटील, रेणाचे chairman Sarjerao More, vice chairman Anantrao Deshmukh, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष प्रमोद जाधव, लातूर बाजार समितीचे सभापती जगदीश बावणे, रेणापूर बाजार समितीचे सभापती उमाकांत खलंगरे, उपसभापती शेषराव हाके, सुरेश लहाने यांच्यासह संचालक लालासाहेब चव्हाण, सूर्यकांत सूर्यवंशी, धनराज देशमुख, प्रेमनाथ आकणगिरे, संभाजी रेड्डी, शहाजीराव हाके, संजय हरिदास, अनिल कुटवाड, तानाजी कांबळे, सौ वैशालीताई माने, सौ अमृताताई देशमुख, स्नेहलराव देशमुख, पंडितराव माने, सतीश पाटील, कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती रमेश सूर्यवंशी, चंद्रचूड चव्हाण, माजी पंचायत समिती सभापती प्रदीप राठोड, निवाडा गावचे सरपंच दिनेश साळुंके यांच्यासह कार्यकारी संचालक व्ही. व्ही. मोरे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना सहकार महर्षी दिलीपरावजी देशमुख साहेब म्हणाले की, विविध कारणांमुळे अनेक अडचणींना साखर कारखान्यांना सामोरे जावे लागत आहे. अशा विपरीत परिस्थितीत देखील मांजरा परिवाराने आर्थिक नियोजन व पारदर्शक कारभाराने उत्तमरित्या साखर कारखानदारी चालू ठेवली आहे, चालवून दाखवली आहे. विरोधक केवळ विरोधासाठी विरोध म्हणून कारखान्यावर टीका करीत असतात. ही बाब सहकार क्षेत्रासाठी योग्य नसून अशा टीका करणाऱ्यांना शेतकऱ्यांनी वेळोवेळी उत्तर दिले आहे व यापुढे देखील देत राहतील, असेही त्यांनी सांगितले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.